जनता दलाचे माजी नगराध्यक्ष बसवराज खणगावे, माजी उपनगराध्यक्ष नरेंद्र भद्रापूर आणि उदय पाटील यांनी अखेर जनता दलाला रामराम करण्याचा निर्णय घेतलाय. मुंबईमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार आणि पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटात त्यांनी प्रवेश केला. तीनही नेत्यांच्या या निर्णयामुळे जनता दलाला भगदाड पडलंय. गडहिंग्लज नगरपालिकेच्या मावळत्या सभागृहातील सत्ताधारी जनता दलाचे गटनेते म्हणून काम केलेले बसवराज खणगावे यांच्यासह दोन प्रमुख सहकाऱ्यांनी जनता दल पक्षाला अलविदा केल्यामुळे पक्षाला मोठा धक्का बसलाय. सोमवारी कागलमध्ये मुश्रीफ यांच्याशी झालेल्या चर्चेनंतर सर्वांनी विनाअट राष्ट्रवादीत प्रवेश करण्याची इच्छा व्यक्त केली. त्याला नामदार मुश्रीफांनी हिरवा कंदील दाखवला. त्यानुसार बुधवारी मुंबईमध्ये त्यांचा राष्ट्रवादीत प्रवेश झाला. राष्ट्रवादीचे प्रमुख अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत प्रवेश समारंभ पार पडला. यासोबत तालुक्यातील भाजपचाही एक सरपंच राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्यानं तालुक्यातील राष्ट्रवादी गट अधिक प्रबळ बनत असल्याचं चित्र आहे.